नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय लहूजी, जय राजमाता अहिल्यामाई, जय महाराष्ट्र, जय भारत. आत्ता मी वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड या ठिकाणी आलेलो आहे. रात्री माझं वैश्विक प्रणते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान या विषयावर माझं व्याख्यान झालेलं आहे. खरं तर हे चला आपल्या बुद्धाच्या घरी हे माझं अभियानच आहे. संपूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि तेलंगणा राज्यामध्ये आता ते सुरू आहे. मी केवळ Prabuddha Sathe, केवळ मी सोशल मीडियामध्ये सक्रिय नाही, अजिबात नाही. तो एक माझ्या अभियानाचा एक तुमच्यापर्यंत भूमिका मांडण्याचा एक छोटासा भाग आहे. मी केवळ माझ्या यूट्यूब चॅनलच व्हिडिओ बनवतो असं नाही, तर मी पूर्ण वेळ फील्ड वर्किंग करणारा, पूर्ण वेळ धम्मप्रचारक, पूर्ण वेळ मी प्रबोधन करणारा, मी कार्यकर्ता पहिल्यांदा आहे आणि मग मी व्याख्याता आहे. मी आत्ता सध्यासुद्धा 2.5 महिन्यापासून घराच्या बाहेर आहे. बहुजन समाजापर्यंत पोचत आहे, संवाद साधत आहे. आत्ता मी कारंजा लाड या ठिकाणी आलेलो आहे. व्याख्यान माझं झालं. आता मी मातंग समाज, माझ्या मातंग समाज बांधवा, मातंग समाज नगरमध्ये, मातंग समाज वस्तीमध्ये चाललो आहे की मातंग समाज प्रबोधन संवाद अभियानाचा एक भाग घेऊन माझ्या मातंग बांधवाबरोबर मी संवाद साधण्यासाठी जात आहे. की माझं मी मगाश पहिल्यांदा म्हटलं होतं या चॅनलवरती की मातंग बांधवानं मला तुम्हाला काय सांगायचं आहे आणि तुमचंही मला ऐकायचं आहे, ही भूमिका घेऊन आता थोड्या मला न्यायला आलेत. ही कारंजा यातील हे मातंग समाजाचे आहेत माझे बांधव, गवई सर आहेत, ते कालपासून माझ्यासोबत आहेत आणि ते आता त्यांच्याबरोबर मी मातंग वस्तीमध्ये जात आहे, मातंग समाजामध्ये जात आहे आणि त्यांच्याशी सोबत त्यांची ओळख करून घेण्याकरता जात आहे. आणि निश्चितपणे की असा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी संकल्प घेऊन फिरतो आहे. मी केवळ सोशल मीडियामध्ये आणि व्हिडिओ टाकत नाही. महाराष्ट्रात आज कुठेही जावा, संपूर्ण महाराष्ट्रात बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, क्रांतिरक्षक लहूजी वस्ताद, मुक्ता साळवे आणि राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराचं प्रबोधन करणारा मी पूर्ण वेळ कार्यकर्ता आहे. आता कारंजामध्ये आहे आणि माझा एक संकल्प आहे की मला जर फक्त 10 वर्षाचं आयुष्य लाभलं तर सारा महाराष्ट्र बौद्धमय केल्याशिवाय हा Prabuddha Sathe कधीच मरणार नाही, हा संकल्प घेऊन येत आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आता व्याख्यान झालं. वक्ता स्टेजवर असताना मी खाली आल्यानंतर मी धम्मप्रचारक आहे, कार्यकर्ता आहे. आता मातंग समाजाच्या संवाद साधत आहे की माझ्या मातंग बांधवांनो, याच्या अगोदर मी बोललोय, मातंग समाज प्रबोधन संवाद अभियानाच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद करत असताना महाराष्ट्राभर मी तुमच्या मातंग समाजाबरोबर संवाद करत असताना येतो आहे. ज्यांना इच्छा आहे की त्यांनी माझ्याशी संपर्क जरूर साधावा.
आज मातंग समाजांच्या प्रबोधन होणं गरजेचं आहे. मातंग समाजाला क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद मुक्ता साळवे, तुमची भूमिका आज RS आणि समरसता मंचच्या विळख्यामध्ये माझा समाज अडकलेला आहे. एवढंच काय, मातंग समाजाबरोबर मी चर्मकार बांधवानो तुमच्याशी मला संवाद साधायचा आहे. होलार बांधवानो, रामोशी बांधवानो, आदिवासी बांधवानो, भटक्या बांधवानो, ओबीसी बांधवानो, माळी समाज बांधवानो, धनगर बांधवानो, मुस्लिम बांधवानो, शेतकरी बांधवानो आणि आमचा थोरला भाव असणारा माझ्या मराठा बांधवानो, मला तुमच्यापर्यंत यायचं आहे, तुमच्याशी मला काय सांगायचं आहे आणि तुमचंही मला ऐकायचं आहे. किती दिवस हिंदुत्व नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेत तुम्ही गुलाम राहणार? अहो, हिंदू म्हणून आपण कधी संघटित होणार नाही, हिंदू म्हणून आपण कधी शासनकर्ते जमात बनणार नाही. नाहीतर हिंदूच्या नावाखाली आपण ब्राह्मणी 3.5% ब्राह्मणी व्यवस्थेच्या आम्ही गुलामच राहोत. आणि आमच्या मुलाला, आमच्या भावी पिढीला, आमच्या लेकरा बाळाला आम्ही कोणते ब्राह्मणी व्यवस्थेची गुलामीची देणगी देणार का? म्हणून तुम्ही बौद्ध म्हणून संघटित होणं गरजेचं आहे. बौद्ध म्हणूनच तुम्ही या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. बौद्ध ही तुमची खरी ओळख आहे, बौद्ध ही तुमचं खरं अस्तित्व आहे. हिंदू आमचा धर्म नसून मानसिक गुलामी हे वारंवार मी सांगतोय. बौद्ध म्हणून स्वतःला वळखा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, तर संघटित होऊ, तर इथली व्यवस्था मोडू. आणि म्हणून मी तुमच्याकडे येत आहे. मराठ्यानो, अहो किती दिवस आरक्षण तुमची समस्या नाही बाबा, ओबीसीनो आरक्षण तुमची समस्या नाही, किती दिवस ब्राह्मणी व्यवस्थेच्या गुलामीत राहणार? आपण आपल्या बौद्ध म्हणून देवधर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीतून, ब्राह्मणी हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या गुलामीत राहण्यापेक्षा त्या गुलामीत, मानसिक गुलामीतून बाहेर पडून बौद्ध म्हणून घरवापशी करा, स्वगृही परा, स्वगृही चला. याच्यासाठीच मी चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियान घेऊन मी मातंग समाजापर्यंत येत आहे, मी चर्मकार समाजापर्यंत येत आहे, मी होलार समाजापर्यंत येत आहे, मी रामोशी समाजापर्यंत येत आहे, मी ओबीसी समाजापर्यंत येत आहे, मी माळी, धनगर, रामोशी आणि मराठा आणि मुस्लिम बांधवापर्यंत सुद्धा येत आहे. एकंदर या महाराष्ट्रातील, देशातील बहुजन समाजाच्या पर्यंत मी माझं अभियान घेऊन येत आहे. तुमच्याशी मला संवाद साधायचा आहे, तुम्ही तुमचंही काही मला सांगायचं आहे. जे पटलंय त्याच्यावरती आपण काम करूया, जे पटत नाही ते निघू, ते सोडून जाऊया, जोडून जाऊया, सोडून द्या त्याच्यावरती. आणि म्हणून आपण संवाद तर साधूया. बौद्ध माझा बांधव आहे, मातंग माझा बांधव आहे, चर्मकार माझा बांधव आहे, होलार माझा बांधव आहे, रामोशी माझा बांधव आहे, न्हावी समाज माझा बांधव आहे, आदिवासी समाज माझा बांधव आहे, बंजारा समाज माझा बांधव आहे, वंजारी समाज माझा बांधव आहे, बंजारा समाज माझा बांधव आहे, भटका समाज माझा बांधव आहे, धनगर समाज माझा बांधव आहे, माळी समाज माझा बांधव आहे, मराठा समाज माझा बांधव आहे, मुस्लिम समाज माझा बांधव आहे, शेतकरी समाज माझा बांधव आहे, बहुजन समाजातला प्रत्येक जाती घटक माझा भाव आहे, सक्का भाव आहे. पूर्वीच आमचा धम्म बांधवच आहे, पूर्वीच आमचा मराठा आमचा पूर्वीचा धम्म बांधवाचा आहे. याचीच भूमिका घेऊन मी आता गवई सरांच्या बरोबर, खरं तर मला इथं भेटल्यानंतर त्यांना मला प्रचंड आनंद झाला की माझ्या स्वागतासाठी आणि कालपासून हे मातंग समाजाचे परिवर्तनवादी असणारे हे गवई सर माझ्याबरोबर कालपासून आहे. आज त्यांना घेऊन मी मातंग समाजामध्ये जात आहे. माझं मातंग समाज प्रबोधन संवाद अभियान घेऊन त्यांच्याशी मला बोलायचं आहे, ओळख करून घ्यायचं आहे. आणि म्हणून इतरसुद्धा महाराष्ट्रातील मातंग बांधवांना या निमित्तानं मी आव्हान करू इच्छितो की तुमच्यापर्यंत मी येणार आहे. ज्यांना आणखी माझ्याशी संपर्क साधायचा आहे, या संवाद अभियानाची मी संयोजन समिती बनवणार आहे, त्यासाठी माझ्याशी संपर्क साधावा. आणि पुन्हा एकदा संपूर्ण बहुजन समाजाला मी म्हणतोय, चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान घेऊन, तरच भारत, तरच तुमचा बौद्ध धम्मानच तुमचा उद्धार आणि कल्याण होईल, हा आशावाद आहे. आणि म्हणून याचा विचार करा, याच्याशी संवाद साधूया. तुम्ही मूळचे बौद्ध आहात, याबरोबर संवाद याच्याशी या संदर्भात संवाद साधूया. लवकरच मी सर्व समाजाबरोबर, सर्व समाजाबरोबर आता आम्ही संवाद साधू इच्छितो आहे. मराठा असतील, ओबीसी असतील, आदिवासी असेल, मातंग असेल, चर्मकार असेल, सर्व समाजाशी बरोबर मला संवाद साधायचा आहे. लवकरच मी तुमच्या भेटीला येतोय. महाराष्ट्रात पायाला भिंगरी बांधून मी पूर्ण वेळ महाराष्ट्रभर बाहेर फिरतो आहे. पूर्ण आत्तासुद्धा माझ्याबरोबर माझी इथून 2.5 महिन्यापासून बाहेर आहे जयंतीच्या निमित्तानं. आता नांदेडला मी 4 दिवस थांबणार आहे. तिथं मातंगाचा, मराठा समाजाचा आणि धनगर होलार समाजाचा 200 लोकांचा धम्मदीक्षाचा सोहळ्याचं नियोजन करायचं आहे. पुन्हा पुन्हा भंडाऱ्याला जवळपास 1 लाख 1 लाख लोकांना बौद्ध धर्माचा दीक्षा समारंभ आयोजन केलेला आहे, त्याच्यासाठी नियोजन करायचं आहे. म्हणून मी फक्त सोशल मीडियामध्ये केवळ व्हिडिओ टाकत नाही, तर प्रत्यक्ष समाजाच्या फील्डवरती समाजापर्यंत जाऊन प्रबोधनाचा संवाद, परिवर्तनाचा विचार, संदेश देऊतोय. म्हणून मी सक्रिय कार्यकर्ता आहे, हे लक्षात घ्या. मी केवळ सोशल मीडियामध्ये सक्रिय नाही, केवळ व्हिडिओ टाकत नाही, प्रत्यक्ष समाजापर्यंत जाऊन काम करणारा मी आंबेडकर चळवळीचा, धम्म चळवळीचा उपासक आणि कार्यकर्ता आहे.
मी रामेश्वर रायभान गवई, कारंजा लाड, श्री प्रबुद्ध साठे साहेबांचं सहर्ष स्वागत कारंजा नगरीत करीत आहे. आता आम्ही त्यांना मातंग वस्तीत घेऊन जात आहोत. मातंग समाजातील बांधवासोबत संवाद साधत आहोत आणि त्यांच्या प्रबोधनाच्या संवाद अभियानामध्ये सामील आहोत. जय भीम, नमो बुद्धाय, जय लहुजी, जय अण्णा, जय शिवराय, जय जिजाऊ.
मी डॉक्टर RB Chandanshiv, Karanjala, जिल्हा वाशिम. आदरणीय प्रबुद्ध साठेसाहेब यांचं कारंजा नगरीमध्ये मी स्वागत करतो आणि त्यांच्या जी चळवळ आहे त्या चळवळीलासुद्धा माझा सपोर्ट आहे. आणि या अगोदरसुद्धा आम्ही चलो बुद्ध की ओर ही मोहीम राबवलेली आहे आणि आदरणीय बुद्धसाहेब, बुद्धाचे विचार आम्ही पूर्ण मातंग समाजात मांडत आहोत आणि साठे साहेबांना आमचं पूर्ण अनुमोदन आहे.
जय भीम, नमो
जय भीम, नमो बुद्धाय, जय ज्योती,
जय लहुजी, जय शिवराय,
जय लहुजी, जय शिवराय.